या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर प्रोप्रायटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी हिवाळ्यात जंगल व मोकळ्या परिसरात वन्य प्राण्यांच्या वावर मोठ्या प्रमाणात असतो विशेषतः या काळात बिनविषारी साप आणि विषारी साप जमिनीतून बाहेर येत असतात थंडीचा कालावधी असल्यानं साप गुंडाळून बसल्यानं त्यावर नजर जाणं कठीण समस्या सोमवारी रात्री सातच्या सुमारास अक्कलकोट रोड गांधीनगर भागात घोनस विषारी साप या भागातील नागरिकांच्या दृष्टीस पडला वन्यजीव प्राण्यांतील विषारी सापांपैकी अतिविषारी साप म्हणून घोनस ओळखला जातो कुंडानगर भागातील नागरिकांनी घोनस साप दिसल्याबरोबर विजयकुमार एलगेटी या सर्पमित्राला फोन करून बोलावून घेतलं एलगेटी यांनी या घोनस सापाला कुशलतेनं पकडून त्याला जंगलात सोडून दिलं या विषारी घोनस सापाला बघण्यासाठी नागरिकांची गर्दी केली होती तो था था था। आ ये उबाल तू ताकत कौन की पेलो मोबाइल की थाना डेंजरस पानी अरे की तेरी तुम्हें सारा वो छोटा बेटा हमारे गांड पे पोता है पोता है खतरनाक होगा पट्टी दी दिया चीन और ए इसे का पानी दे बाट आके તો કા કે આધું ખાયા નહીં હોતા ભાઈ એટલા પરામ નથી घरात लग्न ठरलंय आहे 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 वाढदिवस सेवानिवृत्ती आहे शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा लक्ष्मीनारायण टॉकी समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयीनियुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन एंट्री कमांड स्पीकर वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम दोन नग स्वागत झोपडी दोन स्टॉल ते हजार माणसांसाठी जेवणा वधूवर सोफा स्टेज मॅट आठ नग सोफा सेल्फी ची सोय नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉल मध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय प्रोप्रायटर महेश सोमा नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक एमआयडीसी रोड लक्ष्मीनारायण टॉकेस समोर सोलापूर